Solapur महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं अधिकृत उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष शहर अध्यक्ष सतीश बुजुरके यांनी पक्षाची भूमिका स्पष्ट करत सांगितलं की राष्ट्रीय समाज पक्ष ही निवडणूक स्वबळावर लढवणार आहे. पत्रकारांशी बोलताना शहर अध्यक्ष सतीश बुजुरके व उमेदवारांनी सांगितलंय, संबंधित प्रभागातील रस्त्यांची दुरावस्था, ड्रेनेजची समस्या, पथदिव्यांचा अभाव यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर प्राधान्यानं काम करण्यात येणार असून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले जातील. राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार असे: प्रभाग क्रमांक 7 ब महिला राखीव मनीषा भोसले, प्रभाग क्रमांक 24 ड खुला संपन्ना चंद्रकांत दिवाकर, प्रभाग क्रमांक 4 ड खुला देवेंद्र बाबूराव लोंढे. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्ष सोलापूर शहराध्यक्ष सतीश बुजुर्के. आज सोलापूर महानगरपालिका 2025 ते 26 फॉर्म छाननीमध्ये आमचे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने 4 उमेदवाराचे अर्ज भरला होता. त्यातला एक अवैध ठरला व 3 वैध ठरले. वैध ठरलेल्यामध्ये प्रभाग क्रमांक 7 ब महिला आघाडी श्रीमती मनीषा भोसले यांचा फॉर्म वैध ठरलेला आहे. व आमचे दुसरे प्रभाग क्रमांक 24 ओपन प्रसन्न दिवाकर म्हणजे विकी दिवाकर हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ते उद्योग आघाडीचे शहराध्यक्ष होते. त्यांनी आज आम्ही या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं त्यांचाही फॉर्म आज वैध झालेला आहे. व आमचे तिसरे उमेदवार आहेत ते प्रभाकर देवेंद्र बाबुराव लोंढे यांचा फॉर्म वैध ठरलेला आहे. ते प्रभाग क्रमांक 24 ड चे उमेदवार राष्ट्रीय समाज पक्षाचे 4चे उमेदवार आहेत.
4
आणि येणाऱ्या महानगरपालिकेत आम्ही जनतेला आपल्या महानगरपालिकेतील स्वच्छता आणि पाण्याची समस्या, जे आपल्या उजनी धरणामध्ये पाणी स्वच्छ समस्या आहेत त्या
पाण्याचे 8 दिवसाला जे होते
ज्या काही महिलांच्या समस्या.
संदर्भात महिलांच्या समस्या आहेत किंवा आपल्या सोलापूर महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्या शाळेचा दर्जा वाढवण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्ष प्रथम प्राधान्य काम करून देण्यास सामोरं जाणार आहे.
महिला प्राधान्य.
राष्ट्रीय समाज पक्ष आता सध्याला तरी आम्ही स्वतंत्र आहे. जर आमचे उद्या किंवा परवा दिवशी कोणासोबत आघाडी झाली तर आम्ही प्रसार माध्यमासमोर जाहीर करू.